नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे तिच्यातली ती. मी विश्वाच्या नजरेने तिला शोधून पाहिले. मी विश्वाच्या नजरेने तिला शोधून पाहिले. अगदी सक्षम, बाणेदार, आर्थिक स्वतंत्र असलेली ती. अगदी सक्षम, बाणेदार, आर्थिक स्वतंत्र असलेली ती. मी समाजाच्या नजरेने तिला शोधून पाहिले. मी समाजाच्या नजरेने तिला शोधून पाहिले. अगदी संस्कारी, जबाबदार, सामाजिक चौकटीत बसणारी ती. मी तिला परत शोधून पाहिले, पण दुसऱ्याच्या नजरेने नाही. मी तिला परत शोधून पाहिले, पण दुसऱ्याच्या नजरेने नाही, तिच्या स्वतःच्या नजरेने, अगदी प्रामाणिकपणे. तिच्या स्वतःच्या नजरेने, अगदी प्रामाणिकपणे. ती नाजूक वेलीवरच्या फुलागत हळुवार दरवळणारी. ती नाजूक वेलीवरच्या फुलागत हळुवार दरवळणारी आणि एखाद्या कळीगत भावविश्व उलगडणारी. आणि एखाद्या कळीगत भावविश्व उलगडणारी. ती सांज दीप जळावा आणि प्रकाशावे सभोवार तशी. ती सांज दीप जळावा आणि प्रकाशावे सभोवार तशी. उजेड तेवत ठेवणारी, रात्र वाढत जाईल जशी. उजेड तेवत ठेवणारी, रात्र वाढत जाईल जशी. ती कशाच्याच उपमेने पूर्ण न सांगता येणारी. ती कशाच्याच उपमेने पूर्ण न सांगता येणारी. ऊब त्या थंडीतल्या उन्हाची फक्त अनुभवता येणारी. ऊब त्या थंडीतल्या उन्हाची फक्त अनुभवता येणारी. ती अल्लड अवखळ प्रवाही नदीप्रमाणे खळखळणारी. ती अल्लड अवखळ प्रवाही नदीप्रमाणे खळखळणारी. जगता जगता साऱ्याचे जीवन समृद्ध करत राहणारी. जगता जगता साऱ्याचे जीवन समृद्ध करत राहणारी. ती पुनवेची शीतल रात्र तरीही गूढ कायम जपणारी. ती पुनवेची शीतल रात्र तरीही गूढ कायम जपणारी अन धूसर आनंदमय प्रकाश सभोवार पसरवणारी. अन धूसर आनंदमय प्रकाश सभोवार पसरवणारी. ती तरुणी नवयुवती अल्लड हास्य खळखळणारे सभोवार. ती तरुणी नवयुवती अल्लड हास्य खळखळणारे सभोवार. तशीच ती धीर गंभीर जबाबदार, अनुभवाचा ठेवा अपार. तशीच ती धीर गंभीर जबाबदार, अनुभवाचा ठेवा अपार.
ती जननी विश्वाची वात्सल्याची खाण, ती जननी विश्वाची वात्सल्याची खाण, थकलेल्या जीवाचे विसाव्याचे ठिकाण, थकलेल्या जीवाचे विसाव्याचे ठिकाण. ती धीर आधार स्वतःचा, समाजाचा, विश्वाचा, ती धीर आधार स्वतःचा, समाजाचा, विश्वाचा आणि कणाच या सृष्टीच्या अस्तित्वाचा, आणि कणाच या सृष्टीच्या अस्तित्वाचा. धन्यवाद श्रोते हो.